एका बाजूला नागरिकांना भरमसाठ वीज बिल आकारले जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला भरदिवसा सार्वजनिक विद्युत दिवे सुरू ठेवून विजेचा मोठ्या प्रमाणात अपव्यय केला जात आहे. सिटी न्यूजच्या विशेष पाहणीत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
शहरात वीज बचतीबाबत मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, मात्र महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे विजेचा मोठा गैरवापर होत आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा संतप्त नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात जातील. एक एप्रिल रोजी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मुख्य चौकातील सार्वजनिक विद्युत दिवे सुरू होते. महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे विजेचा मोठा अपव्यय होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. सतत अपव्यय होत असताना प्रशासन शांत, जबाबदारी कोण घेणार? उघड्या डीपीमुळे नागरिकांना धोका. चहाच्या कॅन्टीन जवळील डीपी पॉइंट उघडा, कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतो. महापालिका दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वीज पुरवठ्याशी संबंधित ढिसाळ कारभारामुळे लोकांच्या जीवाला धोका वाढला आहे. पहिल्या दिवशी अपव्यय तर दुसऱ्या दिवशी मात्र अचानक लाईट बंद, यावरून पालिकेचा गोंधळ स्पष्ट दिसतोय. नागरिकांच्या तक्रारीकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष, कोण घेणार जबाबदारी? सर्वसामान्यांना महागड्या वीज बिलाचा भुर्दंड, पण प्रशासनाकडून उधळपट्टी सुरूच.
शहरात वीज बिल बाबत मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, मात्र महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे विजेचा मोठा गैरवापर होत आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा संतप्त नागरिक आंदोलनाचा पवित्र्यात जातील.